रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, बाई डोईवर माठ पदर कमरेला, बाई डोईवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, बाई डोईवर माठ पदर कमरेला, बाई डोईवर माठ पदर कमरेला, बाई डोईवर माठ पदर कमरेला. गोकुळचा काना बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, बाई डोईवर माठ पदर कमरेला, बाई डोईवर माठ पदर कमरेला, बाई डोईवर माठ पदर कमरेला. काम सुसाना धंदा सुसाना, बाजारा जायला उशीर झाला. काम सुसाना धंदा सुसाना, बाजारा जायला उशीर झाला. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, बाई डोईवर माठ पदर कमरेला, बाई डोईवर माठ पदर कमरेला. एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागे कृष्णाच्या नादा. एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागे कृष्णाच्या नादा. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, बाई डोईवर माठ पदर कमरेला, बाई डोईवर माठ पदर कमरेला, बाई डोईवर माठ पदर कमरेला. रामकृष्ण.